हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण इथे बटाट्याची भाजी बनवणार आहे साध्या पद्धतीने. बटाटा घेतलेला आहे कापून, अद्रक लसूणची पेस्ट, कांदा, मीठ, टमाटर, हळद, मसाला आणि राई जिरं. सर्वप्रथम मी तेल टाकलेलं आहे 2 चम्मच.
तेलमध्ये थोडा कठीण आहे.
तेलामध्ये आता तेल थोडं गरम झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये राई टाकणार आहे. जिरं नाही टाकायचे, फक्त राई टाकायची. राई चांगली तडतडून द्या. राई आपली बघा तडतडली आहे चांगली. लगेच आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. कांदा चांगला भाजणार आहे. हे 2 कांदे घेतलेले आहेत मी बारीक कापलेले. कांदा असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत चांगला कापून परतवून घेतलेला आहे. हे बघा झाला चांगला कलर त्याने चेंज केलेला आहे. त्याच्यामध्ये आता लगेच आपण टमाटर टाकणार आहे. साधी भाजी आहे, फक्त टमाटर कांद्यावरती रस्सावाली. कांदा चांगला भाजला आहे, आता टमाटर टाकू याच्यामध्ये. हे पण 2 टमाटर मी बारीक कापलेले घेतले आहेत, लहान मीडियम साईजचे 2 टमाटर आहेत. ते पण चांगले भाजून घेऊया. टमाटर चांगला सॉफ्ट होईपर्यंत, गळेपर्यंत भाजून घ्या. झाला आपला टमाटर पण चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये बेसिक मसाले ॲड करूया. हे मसाला टाकते मी, घरचा मसाला 3 चम्मच टाकलेले आहेत आणि हळद छोटे आहेत ते चम्मच, मसालामध्ये आपले असतात ना ते चम्मच, आणि हळद 1 चम्मच टाकलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, 1 चम्मचच आहे अद्रक लसूणची पेस्ट. चांगलं मिक्स करून घ्या. आणि त्याच्यामध्ये आता आपण बटाटा ॲड करूया. चांगलं मिक्स झालेलं आहे, ते तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी मीडियम साईज असे तुकडे कापलेले आहेत, लहान पण नाही मोठे पण नाहीत, असे एका बटाट्याचे 6 पीसेस केलेले आहेत. छोटे मीडियम साईजच्या बटाट्याचे 6 पीस केलेले आहेत. बटाटे टाकलेत मी सर्व. आता मीठ टाकूया. इथे मीठ मी लहान 2 चम्मच टाकलेलं आहे, 1 चम्मच आणि थोडंसं टाकलेलं आहे, असं पूर्ण 2 नाही टाकलेलं आहेत, 1 चम्मच आणि 2 थोडंसं टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने टाका किती टाकायचं तेवढं. ते सगळं आपण आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
हे बघा, आता मी ह्याच्यात पाणी, बटाट्यामध्ये पाणी नाही ॲड करणार आहे, डायरेक्ट भाजीमध्ये पाणी नाही ॲड करणार आहे, असं ताटावरती ठेवणार आहे, वाफेवरती शिजवणार आहे. म्हणून थंड पाणी भाजी, कुठल्याच भाजीमध्ये डायरेक्ट थंड पाणी अप्लाय करू नका, वरती ताटावरती ठेवा आणि ते वाफेवरच जाऊ द्या. आता ते मी वाफेवरतीच ताटातलंच पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, थंड पाणीचा वापर केला नाही आहे. आता हे बटाटे शिजेपर्यंत 5-10 मिनटं तसंच ठेवणार आहे झाकून. झाली मग भाजी आपली तयार, फक्त बटाटा शिजेपर्यंत. झाला आपला बटाटा शिजून. आपण त्याला कट करून बघा तुटतोय का तो. हे बघा तुटतोय, म्हणजे बटाटा शिजलेला आहे. झाली आपली भाजी तयार. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर, लास्ट स्टेप कोथिंबीर टाकून घेते. रेडी, भाजी तयार झालेली आहे.